नेवासा येथील पदाधिकाऱ्यांच्या वतीनं नेवासा खडका रोडवर असलेल्या शरणपूर वृद्धाश्रमात फळांसह मिठाईचं वाटप करण्यात करून शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून त्यांच्या स्मृतीचं अभिवादन करण्यात आलं. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट के एच वाखुरे हे होते. तर युवा नेते भाऊसाहेब वाघ, भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते अशोक ताके पाटील, युवा व्यापारी प्रीतम साळुंके, वृद्धाश्रम व्यवस्थापक संतोष मगर, नगरपंचायत कर्मचारी राजू भारसकर, लक्ष्मण सकट, बाळू पंडित, निशांत चव्हाण, सुमित पठारे यावेळी उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. वृद्धाश्रम व्यवस्थापक संतोष मगर यांनी स्वबळावर चालणाऱ्या वृद्धाश्रमाची माहिती यावेळी बोलताना दिली. याप्रसंगी उपस्थित वृद्धांना केळी व बिस्किटे अल्पोपहार रूपानं वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना ज्येष्ठ विधी तज्ज्ञ ॲडव्होकेट के एच वाखुरे म्हणाले की मराठी माणसांच्या न्यायहक्कासाठी मुंबई शिवसेनेचे रोपटे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी लावले, त्याचा आज वटवृक्ष झाला आहे. आजही शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण करते. आज सच्चा शिवसैनिक मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे राज्याचा कारभार चांगल्या पद्धतीनं पाहत आहेत. कामगार, गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून आम्ही सर्व शिवसैनिक काम करत राहू. सरकार दरबारी पाठपुरावा करून प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली आहे. शिवसैनिक युवा नेते भाऊसाहेब वाघ म्हणाले की नेवासा तालुक्यात शिवसेनेचे रोपटे आम्ही लावले, त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे ज्वलंत विचाराची शिदोरी बरोबर घेऊन सर्वसामान्य माणसांना न्याय देण्यासाठी आम्ही लढत राहू, अशी ग्वाही देत त्यांनी वृद्धाश्रमाच्या जागेचा प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेबांना भेटून तो प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन यावेळी दिलं. यावेळी जय भवानी जय शिवाजी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो अशा घोषणा यावेळी देऊन शिवसेना वर्धापन दिनाची सांगता करण्यात आली. वृद्धाश्रम चालक संतोष मगर यांनी आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
वृद्धाप योजना ती राज्य सरकारने राबवली होती त्यावेळेस. त्या माध्यमातून आपण काहीतरी प्रयत्न करून या वृद्धांसाठी आजचा सप्ताह आहे त्याचं काहीतरी करू आपण. कुठंतरी जागा असली तर ती सुचवली कोणी तर ते बी करता येईल.
साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम छोटेखानी घेण्यात आलेला आहे, कारण काहीतरी आपल्याला.
व्यासपीठावर उपस्थित माझे संधी साळुंके, संतोषजी मगर, बाकी इतर कामगार संघाप्रमाणे आमचे कायमच मार्गदर्शक म्हणता येईल मला देणारे सुधीरजी चव्हाण आणि खरा आधार सुधीरजी चव्हाण, त्याचप्रमाणे आपण ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी माता आणि बंधूंनो, आज.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून या ठिकाणी शिवसेनेचा वर्धापन अधिकारी, माजी पदाधिकारी ॲडव्होकेट के एच वाखुरे पण व आपले नगरपंचायतचे कर्मचारी व जमलेल्या माझ्या माता वाखुरे भाऊसाहेब यांनी सांगा, पण आपण असं करू, वृद्धाश्रमामध्ये जाऊन या ठिकाणी आपण वर्धापन चांगली गोष्ट आहे. आणि वृद्धाश्रम जे काढले सुधीर भाऊ, तर शिवसेनेच्या काळामध्ये वृद्धाश्रमांना परवानगी मिळालेली आहे, जागेवर घेतात आणि म्हणून त्यांच्या बाजूने आज या महाराष्ट्राची जनता पाठीमागे उतरत आहे. आणि या ठिकाणी भाजपची साथ आहे आणि या निमित्ताने भाजपचे सुद्धा या ठिकाणी हजर झालेले वर्धापनानिमित्त मी त्यांचं सुद्धा स्वागत करतो. आणि या ठिकाणी शिवसेनेने तुम्ही कर्मचारी आहात, मातंग समाजाचे सुद्धा आमदार आहेत, मातंग समाजाचे दिलीप कांबळे म्हणून समाज कल्याण मंत्री दोनदा होते. या ठिकाणी फक्त शिवसेना आणि भाजपनेच या ठिकाणी गोरगरीब जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.